देखा, क्वेश्चन असा आहे, आपला टेस्ट क्रमांक शहात्तर, प्रश्न क्रमांक आपला पंधरावा आहे. त्या प्रश्न असा म्हणेल की भारतना कोणता जास्त राज्याले इतर राज्याला सीमा लागेल आहेत. आता ऑप्शन क्रमांक देखा, कर्नाटक आहे, एम पी आहे, उत्तर प्रदेश आहे, आंध्र प्रदेश आहे. कॉमन सेन्स जर वापरा तर ऑप्शन एन मा इलिमिनेशन करताय. सर्वात जास्त कोणता राज्यासले सीमा इतर राज्याला लागेल आहे. देखा, आता पहिली गोष्ट तर जर तुम्हाला सर्वात जास्त राज्य सीमा माहीत नसणार, पण तुम्हाला एवढे माहीत असलं की कोणतं राज्य भारतनं कोणतं साईडले, तर त्या साईडकडून तुम्ही ऑप्शन इलिमिनेशन करू शकतास. फॉर एक्झाम्पल कर्नाटक, कर्नाटक कुठं तुम्ही इथं होणं, आता कर्नाटक जर या साईडला होणं तर या साईडला त्यातल्या कोणत्या राज्याला सीमा लागणार नाही, म्हणजे शंभर टक्के किती कमी जास्त सीमा असतीनच. आता का आता कर्नाटक जे कर्नाटकला सहा राज्य लागेल. तुम्हाला हा महाराष्ट्र, गोवा, तुम्हाला या साईडला होणार केरळ, हा तामिळनाडू ना, इकडे आंध्र प्रदेश. किती? एक, दोन, तीन, चार, पाच. कोणता राही ना? देखा, महाराष्ट्र, गोवा, केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश. किती राज्य आहेत? सहा. आता कोणता ना तुम्हाला? हा, ठीक. ते मोठे किल्ला त्याला सहा म्हणजे आता एम पी. आता एम पी हा सेंट्रल आहे भारतना, कुठे? सेंट्रल आहे. आता सेंट्रल केला त्याला पाच. देखा, हा तुम्हाला गुजरात, राजस्थान, इकडे युपी, इकडे इकडे महाराष्ट्र. एक, दोन, तीन, चार, पाच, पाच स्टेट. ऑप्शन इलिमिनेशन तुम्ही करू शकता. आता येणार पाच आहेत, येणार सहा आहेत. आता युपी आहे, आंध्र प्रदेश आहे. आता आता आंध्र प्रदेशकडे जाऊ आपण. आंध्र प्रदेश हा समुद्र किनारी आहे. कुठे? समुद्र किनारी. मग समुद्र किनारी का त्या आठे ओडिसा, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक आणि तामिळनाडू. किल्ला फक्त पाच. हा गया, हा गया, हा गया. करेक्ट आन्सर उत्तर प्रदेश. तुम्ही या पद्धतकन मॅप रिडिंग चांगले असल्यावर जर तुम्ही अभ्यास चांगला करा, तुम्ही कोणतेही क्वेश्चन सो सॉल्व्ह करू शकता. आता पण का आता सर्वात जास्त गेले उत्तर प्रदेशला सर्वात जास्त आठ राज्याच्या सीमा लागेल, ते कशा सांगस. किल्ला राज्य सीमा लागेल आठ, उत्तर पर्यंत दक्षिण पर्यंत. स्टेट कोणतं आहे? युपी. ठीक आहे. आता हे सर्वात जास्त हिमाचल, पहिले कोणतं? उत्तराखंड. पंजाब नाही लागत, पंजाब राज आपला हरियाणा ना त्या साईडलेच. आता तुम्हाला हरियाणा, दिल्ली, खाले काय आहे? एम पी आहे राजस्थान. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. कोणकोणता राहणार? बिहार आणि छत्तीसगड. ठीक. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ राज्य युपी या स्टेटले बॉर्डरले आहेत. म्हणजेच प्रश्न काय तयार झाला? सर्वात जास्त सीमा कोणत्या राज्याला लागेल आहेत? असं नाही बरं का की उत्तर प्रदेश नाव मोठे होऊन ते लागेल आहेत, काही कन्सेप्ट नाही आहे. ठीक. स्टडी करत असताना मॅप रिडिंग तुमले कंपल्सरी आहे. ओके, ठीक.